नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. आज आपणास L I C smart pension प्लॅनची मराठीत माहिती सांगणार आहे. जाणून घ्या, आपल्या निवृत्तीनंतर आर्थिक स्थैर्य मिळवण्यासाठी एक उत्तम योजना. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. L I C smart pension plan. आपल्या निवृत्तीनंतर स्वतःच्या आर्थिक स्थैर्याची खात्री करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. जेव्हा आपण कामकाजी जीवनातून निवृत्त होऊन आपल्या आयुष्याच्या दुसऱ्या टप्प्यावर प्रवेश करता, तेव्हा आपल्या जीवनाची गुणवत्ता सुधारण्यासाठी आणि भूतकाळातील कष्टाच्या योग्य फळाची गोडी घेण्यासाठी आर्थिक सुरक्षा आवश्यक असते. यासाठी योग्य निवृत्ती वेतन योजना निवडणे अत्यंत महत्त्वाचे ठरते. त्यासाठी L I C smart pension plan एक उत्तम पर्याय आपल्यासमोर आहे. या लेखात L I C smart pension प्लॅनची महत्त्वाची सर्व वैशिष्ट्ये, फायदे आणि त्यांची कार्यप्रणाली याबद्दल माहिती दिली आहे. यामुळे तुम्हाला तुमच्या निवृत्तीनंतर आर्थिक स्थैर्य मिळवण्यासाठी योग्य निर्णय घेण्यास मदत होईल. त्यासाठी हा लेख संपूर्ण वाचा, ऐका आणि इतरांना शेअर करा. लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. L I C smart pension plan काय आहे, याची आपण सविस्तर माहिती घेऊया. L I C smart pension plan हा एक नॉन पार्टिसिपेटिंग, नॉन लिंक्ड बचत आणि त्वरित पेन्शन योजना आहे. या योजनेचा मुख्य उद्देश निवृत्तीनंतर नियमितपणे निश्चित आणि स्थिर पेन्शन देणे आहे, ज्यामुळे पॉलिसीधारकांना आर्थिक स्थैर्य मिळवता येईल. यामध्ये दोन्ही एकल आणि संयुक्त जीवनासाठी पेन्शन घेण्याचे पर्याय उपलब्ध आहेत. या योजनेत पॉलिसीधारकांना काही विशिष्ट अटींवर आंशिक किंवा पूर्ण रक्कम काढण्याची परवानगी देखील दिली आहे, ज्यामुळे ते त्यांच्या गरजेनुसार आपल्या पैशाचे नियोजन करू शकतील. L I C smart pension प्लॅनची मुख्य वैशिष्ट्ये काय आहेत, जाणून घेऊया. एक, नॉन पार्टिसिपेटिंग आणि नॉन लिंक्ड योजना.
L I C smart pension plan बाजाराशी जोडलेला नाही. याचा अर्थ या योजनेचे फायदे बाजारातील चढ उतारावर अवलंबून नाहीत. त्यामुळे या योजनेत गॅरंटीड असलेल्या पेन्शनची ठरलेली रक्कम मिळणे निश्चित आहे. दोन, तत्काळ निवृत्ती वेतन, इमिजिएट ॲन्युइटी. म्हणजे या योजनेसाठी एक आकर्षक वैशिष्ट्य म्हणजे पॉलिसीधारक निवृत्तीनंतर त्वरित पेन्शन प्राप्त करू शकतात, ज्यामुळे त्यांना आर्थिक अनिश्चिततेची चिंता करायची आवश्यकता नाही. तीन, कर्ज पर्याय. तुम्ही पॉलिसी घेतल्यावर तीन महिन्याच्या कालावधीनंतर किंवा फ्री लुक कालावधीनंतर कर्ज घेण्याचा पर्याय आहे. यामुळे तुमच्यासमोर असलेल्या आर्थिक अडचणीवर वेगाने मात करण्यास मदत होईल. तीन, किमान आणि कमाल खरेदी किंमत. योजनेची किमान खरेदी किंमत रुपये एक लाख आहे. या योजनेला कोणत्याही ठराविक मर्यादेची कमाल खरेदी किंमत नाही. मात्र कमाल खरेदी किमतीसाठी अंडररायटिंग मंजुरी आवश्यक आहे. एल I C smart पेन्शनचे फायदे. एक, आयुष्यभर नियमित पेन्शन मिळवण्याचा पर्याय. या योजनेत दोन प्रकारचे ॲन्युइटी पर्याय आहेत. एक, सिंगल लाईफ ॲन्युइटी. दोन, जॉईंट लाईफ ॲन्युइटी. एक, सिंगल लाईफ ॲन्युइटी. पॉलिसीधारकाच्या मृत्यूपर्यंत त्याला पेन्शन दिली जाते. दोन, जॉईंट लाईफ ॲन्युइटी. या पर्यायात दोन जणांना पेन्शन मिळते आणि एक जोडीदार जरी मृत्यू पावला तरी दुसऱ्या जोडीदाराला नियमित पेन्शन मिळते. दोन, निवृत्तीनंतर आयुष्यात नियमित पेन्शन. यामध्ये पॉलिसीधारकांना त्याच्या निवृत्तीनंतर नियमितपणे वेगवेगळ्या प्रकारे पेन्शन मिळवता येईल. यात महिन्याचे, तिमाहीचे, सहा महिन्याचे आणि वार्षिक पेमेंट्स या चार पर्यायांचा समावेश आहे. तीन, सुरक्षित आणि निश्चित नफा. यामध्ये निवृत्तीनंतर नियमित आणि सुरक्षित पेमेंट्स मिळतात. यामुळे तुम्ही आर्थिकदृष्ट्या शक्त बनता आणि जीवनात तणावमुक्त होऊन आरामदायक जीवन जगू शकता. चार, विकलांग व्यक्तीसाठी फायदेशीर पर्याय. या योजनेत विकलांग व्यक्तीसाठी देखील फायदेशीर आर्थिक सुरक्षा प्रदान केली जाते, ज्यामुळे त्यांच्या भविष्यासाठी पक्के वित्तीय समर्थन मिळते.
L I C smart pension प्लॅनची पात्रता. L I C smart pension प्लॅनमध्ये गुंतवणूक करण्यासाठी काही आवश्यक अटी आहेत. एक, वयाची मर्यादा. ही योजना अठरा ते शंभर वर्षे वयाच्या व्यक्तीकरिता उपलब्ध आहे. दोन, ॲन्युइटी पर्याय. या योजनेत सिंगल लाईफ आणि जॉईंट लाईफ ॲन्युइटी या दोन्ही पर्यायाचा समावेश आहे. किमान ॲन्युइटी रक्कम महिना रुपये एक हजार, तिमाही रुपये तीन हजार, सहा महिने रुपये सहा हजार, वार्षिक रुपये बारा हजार. पॉलिसी कर्ज. तुम्हाला तीन महिन्याच्या कालावधीनंतर L I C smart pension प्लॅनवर कर्ज मिळवता येईल. कर्ज मिळवण्यासाठी तुम्हाला अंडर रायटिंग मंजुरी घेणे आवश्यक आहे. L I C smart pension plan वरील विशेष लाभ. एक, एन पी एस सदस्यांसाठी त्वरित ॲन्युइटीचा पर्याय. National pension system N P एसचे सदस्य या योजनेत त्वरित निवृत्ती वेतन प्राप्त करण्यासाठी पर्याय निवडू शकतात, ज्यामुळे त्यांना सहजतेने निवृत्ती वेतन मिळवता येईल. दोन, विकलांग व्यक्तींसाठी आर्थिक सुरक्षा. L I C smart pension प्लॅनमध्ये विकलांग व्यक्तीसाठी खास लाभ दिला जातो, ज्यामुळे त्यांना दीर्घकालीन वित्तीय समर्थन मिळते. L I C smart pension plan. L I C smart pension plan हा एक अत्यंत विश्वासार्ह, सुरक्षित आणि फायदेशीर पेन्शन योजना आहे. यामध्ये विविध पर्याय उपलब्ध आहेत. तुमच्या निवृत्तीनंतर आयुष्यात आर्थिक स्थैर्य आणि सुरक्षितता मिळवण्याचा एक उत्तम मार्ग आहे. या योजनेचा फायदा घेऊन तुमचे भविष्य सुरक्षित करा आणि निवृत्तीनंतर आरामदायक जीवनाचा अनुभव घ्या. माझा व्हिडिओ आवडला तर नक्की बघा आणि आजच एल I C ॲडवायझरला संपर्क साधा. ही पॉलिसी खूप चांगली आहे. माझं नाव शैलेश अपसिंगेकर आहे. मी सध्या एल I C advisor म्हणून काम करत आहे. कोणाला जर एल I C policy काढायची असेल तर त्यांनी त्वरित संपर्क साधावा. माझा मोबाईल नंबर आहे eight double zero double seven five four one eight two. मी मराठीतून परत एकदा सांगतो, आठ शून्य शून्य सात सात पाच चार एक आठ दोन.